तुम्ही याच्या आधी कुठलीही निवडणूक लढवली
नाही नाही, मी माझा राजकीय प्रवास जो आहे तो राष्ट्रवादी विद्यार्थी संघटनेतून सुरू झाला.
बरं.
मी माझं एक छोटंसं कम्प्युटर इन्स्टिट्यूट सायबर होतं, साधं साधं एकदम सिम्पल साधं.
एक साधं सायबर कॅफे.
2003पासून मी त्याच्यात आलो. त्यावेळेस जे विद्यार्थ्यांच्या संपर्कात आलो ऑनलाईन, त्यावेळेस MKCLचे फॉर्म भरणं असेल, स्कॉलरशिपचे फॉर्म भरणं असेल, यातून मला विद्यार्थ्यांचे प्रश्न जवळून बघायला मिळाले. मग त्या माध्यमातून मी विद्यार्थ्यांचा नेतृत्वाचा प्रयत्न करून पुढं त्या विद्यार्थ्यांसाठी चळवळीतून पुढं काम सुरू केलं. मग ते काम करताना मी राष्ट्रवादीमध्ये राज्यस्तरावरून केंद्रस्तरापर्यंत राष्ट्रीय सचिव झालो, महासचिव झालो, राष्ट्रीय उपाध्यक्ष झालो, राष्ट्रीय अध्यक्ष झालो. 2012-13पर्यंत मी चांगलं काम केलं. परंतु पक्षांतर्गत मला माझी इच्छा होती का संगमनेरमध्ये पक्ष वाढला पाहिजे, परंतु आमच्याच काही वरिष्ठ नेत्यांना जिल्ह्यातील पक्ष तिथं वाढला नाही पाहिजे असं भूमिका असल्यामुळं मी 2014मध्ये राष्ट्रवादीचा त्याग केला, पक्ष सोडला आणि एक सामाजिक कार्यकर्ता म्हणून काम चालू केलं. माझा नामदार राधाकृष्ण विखे पाटीलांशी संपर्क आला.
पण तुम्ही बाळासाहेबांचे कार्यकर्ते होतात?
नाही, मी बाळासाहेबांचा कार्यकर्ता म्हणून माझा भाऊ त्यांचा कार्यकर्ता होता.
थोरातांचे कार्यकर्ते होतात? बरं.
माझा मोठा भाऊ जो आहे स्वर्गीय संदीप भाऊ, हा सत्यजित तांबेचा कार्यकर्ता म्हणून काम करायचा. त्याचं निवडणुकीचं म्हणजे एक तो त्यांच्याकडं कार्यकर्ता म्हणण्यापेक्षा त्यांच्याकडे तो कामाला होता.
बरं.
तर त्यावेळेस तो हे करत होता आणि त्या माध्यमातून माझा थोडाफार संपर्क आला होता. परंतु माझा जी कामाची पद्धत होती त्या पद्धतीनुसार मी काही तिथं त्यांच्याबरोबर मॅच झालो नाही. मग मला नाही, मी राधाकृष्ण विखे पाटलांच्या संगमनेर जिल्ह्याचं एक आंदोलन संगमनेरमध्ये संगमनेरकरांनी सुरू केलं होतं.
तुम्ही बाळासाहेब विखेंच्याकडे राधाकृष्ण विखेंच्या.
तर त्या आंदोलनामध्ये मला पूर्ण वेळ मी दिल्यामुळं 1.75 लाख लोकांपर्यंत सह्याच्या माध्यमातून आम्ही पोचलो होतो. प्रत्येक वाडी वस्ती, त्यावेळेससुद्धा वाडी वस्तीवर पोचलो होतो. प्रत्येक जे संघटना आहेत, समाज आहेत, प्रत्येक समाजाच्या संघटनांनी आम्हाला पाठिंबा दिला होता. त्यामुळे तो सुद्धा माझ्या आयुष्याला एक टर्निंग पॉईंट झाला. त्यावेळेस विखे पाटलांच्या संपर्कात आलो. विखे पाटील भाजपमध्ये आले, मग मी त्यांच्यावर भारतीय जनता पार्टीमध्ये आलो. त्यावेळेसपासून जे काही कामाची पद्धत सुरू झाली, म्हणजे जनतेमध्ये होतोच, परंतु जो प्लॅटफॉर्म पाहिजे होता तो मला भेटत नव्हता आणि तो विखे पाटलांच्या माध्यमातून, विखे परिवाराच्या माध्यमातून मला मिळाला.
बरं. पण तुम्ही कुठलीच निवडणूक, अगदी ग्रामपंचायतची पण निवडणूक लढवली नाही.
नाही नाही, मी आजपर्यंत म्हणजे माझं लहानपणापासून एक होतं राजकारणात खूप आवड, पण तो पसारा, दूध संघ, कारखाना, सहकारी संस्था एवढं सगळं असताना आपला टिकाव कुठपर्यंत लागेल.
हां.
पण जिल्हा परिषद, पंचायत समिती झाली, ग्रामपंचायत झाली किंवा नगरपालिका झाली, कुठलीच निवडणूक मी लढलो नाही. पण एक